चला लवकरात लवकर ज्यांचा पण उद्या निरीक्षकचा पेपर आहे आणि पुढील शिफ्टमध्ये निरीक्षकचा पेपर होणार आहे त्यांनी लवकरात लवकर ऑनलाईन या. आज झालेल्या शिफ्टचे संपूर्ण विश्लेषण आपण घेऊन आलेलो आहे की आजच्या पेपरमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले आहे. मराठी, त्यानंतर इंग्लिश, त्यानंतर सामान्य ज्ञान आणि GK GS सर्व आपण बघणार आहोत काय काय आज विचारण्यात आलेले होते. आणि सोबत सोबत त्या ठिकाणी रिजनिंगचे प्रश्न कशा प्रकारचे विचारले गेले होते ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर चला लवकरात लवकर सर्वांनी लाईव्ह या. आपण आज डिस्कस करूया की ज्यांचा पण पेपर पुढे होणार आहे त्यांनी नेमके काय करायचे आहे. तर चला लवकरात लवकर लाईव्ह येऊन कमेंट करा. तर बघा, आजचा जो शिफ्ट होता निरीक्षक पदासाठी, तर 4 तारखेला जी शिफ्ट झाली होती सेम त्याच प्रकारचे प्रश्न देखील आज विचारण्यात आलेले होते. तर नेमके ते प्रश्न काय होते, आज आपण टोटल 25 प्रश्न जे आहे ते कलेक्ट केले आहे की आजच्या दोन शिफ्टमध्ये जे आलेले 25 प्रश्न सर्व या ठिकाणी आपण प्रश्न कलेक्ट केलेले आहे. मराठीमध्ये काय काय आले होते, त्यानंतर बघा इतिहासमध्ये काय काय आले होते, जनरल सायन्स सर्वांचे जवळपास 4 जे आले होते ते आपण या ठिकाणी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. बघा, 25 प्रश्नाचा संच आपल्याकडे आहे आज आलेल्या प्रश्नाचा. तर ह्याच प्रश्नांच्या संदर्भात जे आहे ते उद्या आणि परवा आणि ज्या काही शिफ्ट होणार आहे त्यामध्ये प्रश्न येणार आहे. तर लवकरात लवकर ज्यांनी पण निरीक्षकच्या पदासाठी या ठिकाणी तयारी चालू केली आहे त्यांनी लवकरात लवकर यावे, जेणेकरून आपण या ठिकाणी उद्याचं रोडमॅप तयार करू की उद्या तुम्हाला काय काय प्रिपेअर करून जायचं आहे. तर बघा मराठीमध्ये काय आलं होतं बघूया आपण. मराठीमध्ये या ठिकाणी तर बघा मराठीमध्ये काय आलं होतं, मराठीमध्ये एक उतारा आला होता, एक सिंपल असा उतारा आला होता आणि त्या उतार्यावर काय येत होते तर नेमका 7-8 ओळीचा उतारा आला होता आणि त्यावर 3 प्रश्न विचारलेले होते, 3 प्रश्न विचारलेले होते आणि त्याचे उत्तर तुम्हाला त्या उतार्यातूनच शोधायचे होते. आणि समानार्थी शब्द देखील असे आले होते की तुम्हाला त्या उतार्यातून ते शोधायचे होते. तर बघा उतारा 3 मार्कासाठी आला होता, 3 ते 4 मार्कासाठी. त्यानंतर मराठीमध्ये समानार्थी विरुद्धार्थी शब्द आले होते आणि त्यामध्ये 2, 4, 5 वाक्य दिलेले होते आणि त्या वाक्याला तुम्हाला क्रमानुसार लावायचं होते. तर बघा क्रमानुसार वाक्य लावायचे होते. त्यानंतर व्याकरणावर प्रश्न आले, तुम्हाला प्रयोगाचे प्रश्न बघायला मिळाले. प्रयोग बघा, प्रयोगामध्ये कर्तरी, कर्मणी, भायो प्रयोगाचे तुम्हाला प्रश्न बघायला मिळाले. त्यानंतर समासाचा एक प्रश्न बघायला मिळाला, समासाचा एक प्रश्न, प्रयोगाचा एक प्रश्न बघायला मिळाला. त्यानंतर त्या ठिकाणी बघा वाक्यप्रचार देखील आलेले होते, वाक्यप्रचार. त्यामुळे तुम्हाला सर्व वाक्यप्रचार देखील त्या ठिकाणी करून जायचे आहे. वाक्यप्रचारावर प्रश्न येतो म्हणजेच येतोच. तर चला संपूर्ण 25 प्रश्न आपण आज कव्हर करणार आहोत. तर लवकरात लवकर सर्वांनी ज्यांचा पण पेपर पुढे होणार आहे त्यांनी लवकरात लवकर लाईव्ह येण्याची या ठिकाणी कृपा करावी. तर चला लवकरात लवकर लावूया. तर बघा या ठिकाणी सर्वात पहिला बघा महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी आज आला होता शिवाजी महाराजांवर. तर बघा 4 तारखेला प्रश्न आला होता लोकमान्य टिळकांवर आणि गांधीजींवर. तर आजच्या शिफ्टमध्ये तुम्हाला शिवाजी महाराजांवर प्रश्न बघायला मिळालेला आहे. तर तो प्रश्न होता, शिवाजी महाराजांनी रायगड हा किल्ला कोणत्या वर्षी राजधानी म्हणून घोषित केला? तर बघा याचे उत्तर जर तुम्ही 1674 हे केले असेल तर ते बरोबर आहे. 1674मध्ये शिवाजी महाराजांनी रायगड किल्ल्याला आपलं राजधानी, आपल्या राज्याची राजधानी बनवली होती. तर दुसरा प्रश्न आला होता बघा, दुसरा प्रश्न नेमका जो आहे तो पर्वतरांगासंबंधितच आलेला होता. पर्वतरांगासंबंधित एक प्रश्न आला होता, पण आपण त्याच्याशी प्रश्न बघूया. सह्याद्री पर्वतरांगा कोणत्या दिशेला आहे? तर बघा सह्याद्रीच्या ज्या पर्वतरांगा आहे त्या कोणत्या दिशेला आहे? तर त्या महाराष्ट्राच्या पश्चिम दिशेला आहे. आपला हा महाराष्ट्र आहे, तर महाराष्ट्रातील ही पूर्व दिशा आणि ही पश्चिम दिशा, तर या ठिकाणी सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहे. तर बघा असाच प्रश्न जो आहे तो आलेला होता. आणि उद्या आणि पुढील शिफ्टमध्ये देखील पर्वतरांगावर एक प्रश्न हमखास विचारला जाणार आहे. त्यामुळे तुम्ही पर्वतरांगा बघा आहेत त्यांना चांगल्या प्रकारे तयार करून ठेवा. तर आज रात्री आपण आज जे काही प्रश्न आले त्या संबंधित जे प्रश्न बनतात त्यावर संपूर्ण एक PDF बनवणार आहोत आणि तो तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत आपल्या करंट अफेअर्सच्या चॅनलवर. आपलं टेलिग्रामचं चॅनल आहे करंट अफेअर्सचं, त्याला तुम्ही जॉईन करा. त्यामध्ये संपूर्ण आज क्वेश्चन प्रोव्हाइड करणार आहोत.
तर बघा, आता या ठिकाणी तुम्ही बघितला तिसरा प्रश्न बघा, सामान्य विज्ञानाचा एक अत्यंत सोपा प्रश्न आला होता. तर तो प्रश्न कोणता आहे बघा, पाण्याचा उकडण्याचा बिंदू किती अंश सेल्सिअस असतो? तर पाणी किती डिग्री सेल्सिअसवर उकडायला लागते? तर अत्यंत सोपा प्रश्न, तुम्हाला माहीतच असेल याचे उत्तर. तर त्याचे लक्षात ठेवा, 100 डिग्री सेल्सिअस तर या ठिकाणी पाहायला मिळालेला होता. त्यानंतर बघा, पारितोषिकावर देखील प्रश्न विचारला जात आहे. नोबल पारितोषिकवर एक प्रश्न पाहायला मिळालेला होता. तर नोबल पारितोषिकवर कोणता प्रश्न नेमका आला होता हे माहीत नाही, पण एक प्रश्न त्या ठिकाणी आलेला होता. नोबल शांतता पारितोषिक नेमके कोणाला मिळाले, अशा प्रकारचा एक प्रश्न त्या ठिकाणी बघायला मिळालेला होता. त्यामुळे तुम्ही नोबल पुरस्कारावर एक रिव्हिजन नक्की उद्या मारून, उद्या जर पेपर असेल तर बघा, पाचवा प्रश्न कोणता आला होता? तर आपला हा प्रश्न वृत्तपत्रासंबंधित देखील एक प्रश्न आलेला होता. तर तुम्हाला मी कालच सांगितलं होती, लोकमान्य टिळकांनी चालू केलेले वृत्तपत्र, गांधीजींनी चालू केलेले वृत्तपत्र, त्यानंतर जे कोणी समाजसुधारक आहे लोकमान्य महात्मा फुले वगैरे, त्यांचे सर्व वृत्तपत्राबद्दलची माहिती तुम्ही तोंडपाठ करून ठेवा, त्यावर हमखास प्रश्न विचारला जातो. आता बघा, the Indian nation हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? इंडियन नेशन नावाचे वृत्तपत्र सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी चालू केले. तर उद्याच्या शिफ्टमध्ये येऊ शकते, केसरी नावाचे वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर त्याचे उत्तर राहील लोकमान्य टिळक. आणि जर बहिष्कृत भारत याचे आले तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राहील. मूकनायकचे संपादक कोण होते असे आले तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. चंद्रावर जाणारा पहिले भारतीय अंतराळवीर बघा, तर याचे उत्तर होते की नाही, अद्याप कोणीही गेलेले नाही भारताकडून चंद्रावर. त्यानंतर बघा, नदी संबंधित देखील प्रश्न प्रत्येक शिफ्टमध्ये तुम्हाला बघायला मिळत आहे नदी संबंधित. तर गंगा नदीवर एक प्रश्न आला होता, गंगा नदीचा उगम कोणत्या ठिकाणी झालेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे गंगोत्रीमध्ये, उत्तराखंडच्या गंगोत्रीमध्ये. तर गंगा नदीवर प्रश्न हमखास येतो, नाहीतर गोदावरी नदीवर प्रश्न येतो. तर गोदावरी नदी महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी आहे असा प्रश्न देखील येऊ शकतो की कोणती महाराष्ट्रातील नदी सर्वात लांब आहे. तर लक्षात ठेवा, महाराष्ट्रातील लांब नदी आहे गोदावरी आणि भारतातली लांब नदी आहे गंगा. कन्फ्यूज होऊ नका. आता बघा, सामान्य विज्ञानावर प्रश्न आला होता, लोहाचे गंजणे हा कोणता अभिक्रिया प्रकार आहे? हा कोणता प्रकार आहे? तर हा एक ऑक्सिडेशनचा प्रकार आहे. लोखंड जे येते ऑक्सिजनच्या संपर्कात येते आणि पाण्याच्या संपर्कात येते आणि त्याचे या ठिकाणी गंजल. आता 9वा नंबरचा प्रश्न बघा, भारताचे राष्ट्रपती हे कोणत्या सभागृहाचे भाग असतात? भारताचे जे राष्ट्रपती आहे ते संसदेचे भाग असतात. तर संसद भवनावर देखील हमखास प्रश्न विचारला जात आहे. घटनेसंबंधी 5 प्रश्न विचारले गेले, त्यामध्ये संसदेवर बहुतेक प्रश्न विचारल्या जात आहे. तर बघा, संसद हा टॉपिक कव्हर करणे अतिशय महत्त्वाचे आहे. तर भारताचे राष्ट्रपती हे कोणत्या सभागृहाचे भाग असतात? तर ते संसदेचे भाग असतात. आता बघा, निलगिरी म्हणजे काय आहे? तर निलगिरी एक पर्वताचे नाव आहे. सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? तर बघा, सूर्यापासून सर्वात जवळ, सूर्यापासून सर्वात दूरचा ग्रह, त्यानंतर पृथ्वीपासून सर्वात जवळचा ग्रह, पृथ्वीपासून सर्वात दूरचा ग्रह, अशा प्रकारचे प्रश्न देखील धर्मदायच्या परीक्षेमध्ये विचारल्या जात आहे. तर सूर्यापासून जवळचा ग्रह बुध आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणी केली? तर सांगा याचे उत्तर, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना केली A.O. Hume यांनी. आणि आता पुढच्या शिफ्टमध्ये प्रश्न येईल, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी झाली? तर ती झाली 1885 या साली. 13वा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील सर्वात मोठा क्षेत्रफळानुसार जिल्हा कोणता आहे? तर एकदम सोपा प्रश्न आहे, तर याचं उत्तर आहे अहमदनगर. क्षेत्रफळाने सगळ्यात मोठा या ठिकाणी हा जिल्हा आहे. आता बघा, ब्लड प्रेशर मोजण्याचे यंत्र कोणते? तर या ठिकाणी तुम्हाला जे काही यंत्र आहे ब्लड प्रेशर मोजण्याचे, हार्ट रेट मोजण्याचे आणि सोबत सोबत टेस्ट करण्याचे सर्व तुम्हाला पाठ करून ठेवायचे आहे सामान्य विज्ञानामध्ये. याचा PDF मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेला आहे. 2000 सामान्य विज्ञानाचे MCQs मी घेतलेले आहे. त्यामध्ये बघा हा प्रश्न देखील आहे. तर ब्लड प्रेशर मोजण्यासाठी स्पिग्मोमॅनोमीटर हे यंत्र वापरले जाते. 15वा प्रश्न आलेला होता बघा, 2025मध्ये चंद्रयान 4 हे मिशन कोणत्या संस्थेने नियोजित केले आहे? तर 2025मध्ये ह्या मिशनची तयारी झालेली आहे. तर इस्रोने हे मिशन करण्याचे ठरवलेले आहे, चंद्रयान 4. 16वा प्रश्न आला होता, पाण्याखाली श्वास घेण्यासाठी पाण्यातील प्राण्यामध्ये कोणता अवयव असतो? तर बघा, ते गिल्स असतात. गिल्स माशांनासुद्धा गिल्स असतात या ठिकाणी आणि त्याच्यातूनच ते श्वास घेत असतात. आता एक प्रश्न आला होता राजा राममोहन रॉय यांच्यावर. बघा, राजा राममोहन रॉय या समाजसुधारकांवर प्रश्न येण्याचे 90% चान्सेस असतात. तर त्यांनी सतीप्रथा बंदी केलेली होती. सतीप्रथा बंदी राजा राममोहन रॉय यांनी केली. आता बघा, 18व्या नंबरचा प्रश्न, महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहे? तर ते आहे आपले देवेंद्र फडणवीस. 20वा प्रश्न बघा, महाराष्ट्राचे पहिले उपराष्ट्रपती कोण होते? ते होते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. 21वा प्रश्न बघा, पृथ्वीचा तिसरा थर कोणता आहे? तर तो आहे कोर. हिरवळ क्षेत्र म्हणजे काय आहे? तर ते आहे पर्जन्यवृष्टी जास्त असलेला प्रदेश. भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? तर वाघ. 24वा प्रश्न आला होता G20 शिखर परिषदबद्दल आणि कोणता प्रश्न नेमका आला होता ते आपल्याला माहीत नाही, पण आपण G20 शिखर परिषदवर कंप्लीट तयारी करून ठेवा. आता मानवी शरीरात सर्वात मोठा अवयव कोणता आहे? तर तो आहे त्वचा. बघा मित्रांनो, अशा प्रकारचे प्रश्न निरीक्षकच्या पेपरमध्ये विचारल्या जात आहे. तर आज संपूर्ण शिफ्टमध्ये अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला बघायला मिळालेले आहे. तर आता उद्याच्या शिफ्टमध्ये कोणकोणते टॉपिक येऊ शकतात आणि कोणकोणते आज आता जे 2 दिवस निरीक्षकच्या एक्झाम झाल्या त्यांच्यावरून जे काही निष्कर्ष निघतात त्यानुसार कोणते टॉपिकवर आता कशा प्रकारचे प्रश्न विचारू शकतात त्यावर संध्याकाळी आपण एक सर्व प्रश्न जे आहेत ते कलेक्ट करणार आहोत आणि त्यावर एक व्हिडिओ बनवणार आहोत संध्याकाळी 11 वाजता. तर तुम्हाला 11 वाजता तो व्हिडिओ बघायचा आहे आणि त्यामध्ये जे काही क्वेश्चन डिस्कस केले आहे त्यावर तुम्हाला रिव्हिजन करायचे आहे. जर तुम्ही ती रिव्हिजन केली, कमीत कमी 5 वेळा जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला तर तुम्हाला नक्कीच 25 म्हणजे 50 मार्कापैकी 40 मार्क तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. तर आजच्या या सेशनमध्ये एवढेच होते. आणखी काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये सांगा. चला या लाईव्ह सेशन.